साहेब यांच्या प्रचारार्थ या व्यासपीठावर उपस्थित असलेले तुम्हा आम्हा सर्वांचे लाडके नेते, सोलापूर जिल्ह्याचे कृषी सभापती आदरणीय मल्लिकार्जुनजी पाटील साहेब, गफूर चाचा शेरीकर, विश्वनाथ भरमशेट्टी, सिद्धार्थजी गायकवाड साहेब व तसेच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्व नेतेगण, समोर उपस्थित असलेले मतदार आणि बंधू भगिनींनो, सध्या लोकसभेचे निवडणूक चालू आहे, तरी या देशाच्या राजकारणासाठी, या राज्याच्या राजकारणासाठी, या देशाच्या विकासासाठी, या भागाच्या विकासासाठी आदरणीय सुशील कुमारजी शिंदे साहेबांनी या भागामध्ये काय घडलं पाहिजे, या राज्यामध्ये काय झालं पाहिजे, या देशाचा विकास कसा झाला पाहिजे, हे भूमिका डोळ्यासमोर ठेवून आदरणीय देशाचे नेते सुशील कुमारजी शिंदे साहेबांनी या तालुक्यासाठी, या जिल्ह्यासाठी जे काय योगदान दिलं हे तुमच्या आमच्यासाठी दिलेलं मित्रांनो. आज अक्कलकोट तालुक्याचा प्रश्न असू दे, सोलापूर जिल्ह्याचा प्रश्न असू दे, आज अक्कलकोट तालुक्यामध्ये जर माहिती बघितलं तर कुरनूर धरणाचा प्रश्न असू दे, गोळसगाव एमा टँकरचा प्रश्न असू दे, MTPCचा प्रकल्प असू दे, अक्कलकोट सोलापूर रस्ता असू दे, अक्कलकोट तुळजापूर रस्ता असू दे, विजापूर सोलापूर असू दे, सोलापूर पुणे असू दे, हे जे काम केलं ते शिंदे साहेबांच्या नेतृत्वानं, सीतारामजी म्हेत्रे साहेबांच्या विचारानं कामं झाली. आज या भारतीय जनता पार्टीच्या लोकांनी सांगत सुटले काँग्रेस पक्षाने काय केलं. अरे काय केलं म्हणणाऱ्यांना तुम्हाला काय केलं म्हणून विचारण्याचा अधिकार काँग्रेस पक्षाने दिलेला आहे. हे तुम्ही भाजपच्या लोकांनी लक्षात ठेवा. या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदींनी सांगितलं की 15 लाख रुपये तुमच्या खात्यामध्ये जमा करू, 2 कोटी लोकांना रोजगार देऊ, काळा पैसा भारतात आणू. आज मला सांगा, 2 कोटी लोकांना रोजगार मिळाला का? काळा पैसा भारतात आला का? 15 लाख तुमच्या खात्यात जमा झाले का? हे तुम्ही आम्ही विचार करत नाही मित्रांनो. त्यासाठी ही येणारी निवडणूक जी 18 तारखेला मतदान होणार आहे, हे देशाचं भवितव्य घडवण्याची निवडणूक आहे. त्यासाठी सर्व मतदारांना माझी विनंती राहणार आहे, या भागाच्या विकासासाठी, या राज्याच्या विकासासाठी, या देशाच्या विकासासाठी कोणता पक्ष सक्षम आहे तर ते काँग्रेस पक्ष सक्षम आहे. ही भूमिका डोळ्यासमोर ठेवून आज शेतकरी वर्गामध्ये नाराजीचं सूर उमटलं जातंय. काय केलं या सरकारने? कांद्याच्या भावाची परिस्थिती काय, ऊसाची परिस्थिती काय, हे तुम्ही आम्ही शेतकरी बांधवांना विचार करत नाही. ज्या वेळेला इलेक्शन येते त्यावेळेला कुठल्या तर जाती धर्माचे लोक येऊन भडकाऊ भाषण करून तुमच्या आमच्यामध्ये भांडणं पेटून मी त्या जातीचा आहे, मी ह्या जातीचा आहे म्हणून काँग्रेस पक्षामध्ये भांडणं लावून हे लोक पोळी बांधण्याचा प्रयत्न करतात. तर आज आदरणीय सुशील कुमार शिंदे साहेबांनी काय काम केलं? आज kurnoor धरण पूर्ण झालं. kurnoor धरण पूर्ण करत असताना आदरणीय शिंदे साहेबांच्या, म्हेत्रे साहेबांच्या विचारानं आज kurnoor धरण ओलिताखाली आलं. त्या भागातले शेतकरी ओलिताखाली आले, त्यांच्या शेतात पाणी, त्यांच्या मनगटात पाणी, हे केवळ सिद्धाराम म्हेत्रेमुळे आणि सुशील कुमारजी शिंदे साहेबांमुळे हे शक्य झालेलं आहे मित्रांनो. आज NTPCचा प्रकल्प उभारला, तिथे एखाद्या गरीबाचा मुलगा त्या संस्थेमध्ये लागला, NTPC प्रकल्पामध्ये लागला. सोलापूर सारखं विमानतळ रखडलं, शिंदे साहेबांनी फार कष्ट करून विमानतळ या सोलापूर जिल्ह्याला आणलं. पण या भाजपच्या लोकांनी काहीही केलेलं नाही. 2 मंत्री 1 खासदार असताना सोलापूर जिल्ह्याचा विकास खुंटला. हे तुमचं आमचं दुर्दैव मित्रांनो. त्यासाठी येणारी निवडणूक हे फार काळजीपूर्वक निर्णय घ्यावा लागणार आहे. आज या राज्यामध्ये, या देशामध्ये फक्त खोटं बोलण्याचा प्रकार चालू आहे. आदरणीय शिंदे साहेबांच्या नेतृत्वानं, म्हेत्रे साहेबांच्या विचारानं आज अक्कलकोट तालुका सुजलाम सुफलाम झाला. या अक्कलकोट शहरातले लोक सांगितले भाजप लीड जाते. आम्ही म्हणलो कसं जाते? ज्या kurnoor धरण सिद्धाराम म्हेत्रेने केलं, ज्या kurnoor धरण सुशील कुमार शिंदे साहेबांनी केलं, त्या kurnoor धरणामधून 18 कोटीची पाईपलाईन आदरणीय सिद्धारामजी म्हेत्रे साहेब ग्रामविकास मंत्री असताना अक्कलकोटला पाईपलाईन झाली. आज अक्कलकोट kurnoor धरणातलं जे पाणी अक्कलकोटला येतंय ते सिद्धाराम म्हेत्रे साहेबांच्या प्रयत्नामुळे, शिंदे साहेबांच्या प्रयत्नामुळे, काँग्रेस पक्षाच्या प्रयत्नामुळे आज तुम्ही आम्ही मित्रांनो पाणी पितो. ज्या वेळेला या राज्याचे मुख्यमंत्री शिंदे साहेब होते त्यावेळेला kurnoor धरण पूर्ण झालं, 8 एकर स्लॅब रद्द झाला. 8 एकर स्लॅब रद्द झाला म्हणजे काय? ज्या शेतकऱ्याला 50 एकर जमीन होती त्या शेतकऱ्याची 42 एकर जमीन हे शासन घेणार होतं आणि 8 एकर जमीन हे शेतकऱ्याला मिळणार होतं. हे वाडवडिलांची इज्जत कुणी वाचवली तर ते लक्ष्मीपुत्र सिद्धाराम म्हेत्रेंनी आणि संभाजी पुत्र शिंदे साहेबांनी वाचवली मित्रांनो. त्यासाठी तुम्हाला सुशील कुमारजी शिंदे साहेबांच्या पाठीवर आशीर्वादाची थाप मारून येणाऱ्या इलेक्शनमध्ये शिंदे साहेबांना लोकसभेमध्ये पाठवण्यासाठी तुम्हाला आम्हाला सज्ज राहावं लागणार आहे मित्रांनो. अटल बिहारी वाजपेयी ज्या वेळेला या देशाचे पंतप्रधान होते त्यावेळेला या देशामध्ये, या राज्यामध्ये युनोमध्ये जाऊन नेतृत्व करण्यासाठी या भारतीय जनता पार्टीमध्ये व्यक्ती नव्हती, नेता नव्हता.
पण अटल बिहारी वाजपेयी साहेबांनी ज्याची निवड केली ते सुशील कुमारजी शिंदे साहेब तुमच्या सोलापूर जिल्ह्याचे सुपुत्र आणि सध्याचे लोकसभेचे उमेदवार शिंदे साहेबांची निवड झाली आणि युनोमध्ये जाऊन शिंदे साहेबांनी या जगाचं जागतिक स्टेजवर जाऊन या देशाची घटना मांडली, ते सुशील कुमार शिंदे साहेबांनी मांडली. एवढा थोर सुपुत्र, सोलापूर जिल्ह्याचा सुपुत्र, देशाच्या राजकारणामध्ये काम करणारा लोकसभेचा सभागृह नेता, तुम्हाला आम्हाला त्या माणसाची किंमत कळली नाही. गेल्या वेळेला सांगितलं आम्ही हे करू ते करू म्हणून तुम्ही आम्ही 15 लाखाला भुललो. आता ज्या वेळेला या भाजपाचे लोक, या भाजपाचे नेते मंडळी आपल्या गावापर्यंत पोहोचतात त्यावेळेला या लोकांना सांगा की मतदान मागत असताना त्यांनी सांगतील की बाबा फुलाला मतदान करा. त्यावेळेला त्या कार्यकर्त्याला सांगा, त्या नेत्याला सांगा, तुझं जरूर आम्ही ऐकतो, मतदान करतो, पण आमची एक अट मान्य कर. त्यांनी म्हणतील काय, तर नरेंद्र मोदी साहेबांनी सांगितलं होतं 15 लाख रुपये तुम्हाला देणार, ठीक आहे, आम्हाला 5 लाख रुपये उधार आता दे, नंतर 10 लाख दे, 5 लाख दे, मग आम्ही भाजपाला मत घालू. हे प्रत्येक भाजपच्या कार्यकर्त्याला सांगा. परवा सांगितलं या भाजपच्या नेते मंडळींनी आम्ही 50,000चं लीड या तालुक्यामधून देऊ, पण परिस्थिती अशी आहे मित्रांनो, 50,000चं लीड मिळणार नाही भाजपला, 50,000 मत या तालुक्यामध्ये मिळणार आहे. हे कधीही त्यांनी मनात आणू नये. त्यासाठी आज देशाच्या राजकारणामध्ये शिंदे साहेबांनी काय केलं हे तुम्हाला आम्हाला सांगण्याची गरज नाही मित्रांनो. पण सध्याच्या परिस्थितीला 3 उमेदवार आपल्या जिल्ह्याला उभारलेले आहेत, तर भाजपचा उमेदवार म्हणून जय सिद्धेश्वर स्वामी, त्या महाराजांनी कधी ग्रामपंचायतीला उभारून माहित नाही, कधी पंचायत समिती लढवली नाही, कधी जिल्हा परिषद लढवली नाही. ही व्यक्ती सोलापूर जिल्ह्याचा काय विकास करणार? त्या महाराजांना सांगा तुम्ही मठ सांभाळा, तुम्ही पूजा करा, हे काम कुणाचंही नाही. तुम्हाला जाहीर सभेमध्ये आमचं आव्हान आहे, तुम्ही दलित बांधवाकडून मुस्लिम बांधवाकडून पाया पडून घेत नाही, पण दलित बांधवाचे आणि मुस्लिम बांधवाचे तुम्हाला मतं का चालतात याचा जाब आम्ही तुम्हाला विचारतो, त्याचं उत्तर आम्हाला द्या. आणि मी विचारण्यापेक्षा प्रत्येक गावामध्ये ज्या वेळेला ते महाराज मत मागायला येतील त्यावेळेला तुम्ही सांगा, दलित बांधवाकडनं तुम्ही पाया पडून घेत नाही, मुस्लिम बांधवाकडनं पाया पडून घेत नाही, मग तुम्हाला मतं कसं चालतील आमचे? हे तुम्ही आम्ही जोपर्यंत बोलत नाही तोपर्यंत हे विषय थांबणार नाही. त्यासाठी सोलापूर जिल्ह्याच्या विकासासाठी, या देशाच्या विकासासाठी, या राज्याच्या विकासासाठी आदरणीय शिंदे साहेबाला भरघोस असं मतदान दिलं पाहिजे. येणारी विधानसभा असू दे, आपल्याला आदरणीय आमदार सिद्धारामजी म्हेत्रे साहेबांचे हात बळकट करण्यासाठी, सिद्धारामजी म्हेत्रे साहेबाला विधानसभेत पाठवण्यासाठी, सिद्धारामजी म्हेत्रे साहेबाला राज्याचा कॅबिनेट मंत्री बनवण्यासाठी सिद्धाराम म्हेत्रेचे हात बळकट करा, शिंदे साहेबाला लोकसभेमध्ये पाठवा. आज देशाच्या राजकारणाचा विषय घ्या, राज्याच्या राजकारणाचा विषय घ्या. काय सांगितलं या फडणवीस सरकारनं? kurnoor धरणावर आलं, जे दुष्काळ जाहीर करून सांगितलं, दुष्काळ काय जाहीर झाला नाही. पंचायत समितीला आदरणीय अक्कलकोट तालुका काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष आणि अक्कलकोट तालुक्याचा ढाण्यावाघ आदरणीय शंकर मालक यांचं आगमन झालेलं आहे, तर त्यांचं काँग्रेस कमिटीच्या वतीनं सहर्ष स्वागत. व तसंच ज्या वेळेला या राज्याच्या विकासासाठी शिंदे साहेबांनी दिवसाचे रात्र केलं, रात्राचा दिवस केलं, अशा माणसाच्या पाठीवर आशीर्वादाची थाप मारावं. कोण महाराज नाही, कोण काय नाही, फक्त आपल्याला विकास पाहिजे. विकासापासून तालुका मागे गेलेला आहे, जिल्हा मागे गेलेला आहे. काय परिस्थिती झाली? नरेंद्र मोदींनी सांगितलं या राज्यामध्ये, या देशामध्ये, या सोलापूर जिल्ह्यामध्ये या देशाचा गृहमंत्री सुशील कुमार शिंदे साहेब या जवानांचे कपडे, या पोलिसांचे कपडे हे सोलापूर जिल्ह्यामध्ये शिवले पाहिजे. मग तुम्ही देशाचे पंतप्रधान झालात, देशाचे गृहमंत्री झालात, काय सोलापूरला तुम्ही पोलिसाचा ड्रेस शिवला नाही? काय सोलापूरला तुम्ही SRP मिलिटरीमॅनचा ड्रेस शिवला नाही? याचं उत्तर आम्हाला तुम्ही जरूर द्यावं. जे बोलले ते खोटेच बोलले, कारण हे नासक्या दुधाची लसी करून पिणारी भाजपा सरकारची अवलाद आहे मित्रांनो. यासाठी माझी तुम्हाला कळकळीची विनंती आहे, सर्व धर्म स्वभावाला घेऊन जाणारा हा काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आहे. त्यासाठी या पक्षामध्ये सर्व जाती धर्माला घेऊन चालणारा पक्ष, सर्व जाती धर्माला घेऊन चालणारा शिंदे साहेब, सर्व जाती धर्माला घेऊन चालणारे म्हेत्रे साहेब. म्हणून आपण शिंदे साहेबांच्या पाठीशी, म्हेत्रे साहेबांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहायला पाहिजे. त्यासाठी सर्वांना माझी कळकळीची विनंती आहे, येणाऱ्या 18 तारखेला शिंदे साहेबांचं जे हाताचा पंजा चिन्ह आहे त्या हाताच्या पंजासमोरचं बटन दाबून प्रचंड मताने शिंदे साहेबांना निवडून द्यावं. आणि कोण तर काय तर सांगाल, भडकाऊ भाषण करल, या लोकांचा आता काय तुम्ही खरं धरू नका. कारण सोलापूर जिल्ह्याचा खासदार हे 1.5 लाख मतांनी निवडून येत असताना त्या खासदाराचं तिकीट कापलं गेलं, त्यातच आपला विजय मित्रांनो. त्यांना खात्री पटली की सोलापूर जिल्ह्याला भाजपाचं सीट येणार नाही, म्हणून त्यांनी जातीवादी समीकरण निर्माण करून एखाद्या स्वामीला उमेदवारी दिली. आणि त्या स्वामीला उमेदवारी देत असताना त्या स्वामीला एका राजकारणातला अभ्यास नाही, कारण लोकांची कामे करत असताना दीन दलित गोर गरिबाची कामं मिसळून करावं लागते, सर्व जाती धर्माला घेऊन चालावं लागतं. त्यासाठी येणारा काळ शिंदे साहेबांनी सांगितलं नाही मी ह्या जातीचा आहे, मी त्या भागाचा आहे, मी त्या पक्षाचा आहे. शिंदे साहेबांकडची व्यक्ती गेली, हे शिंदे साहेबांनी हे माझ्या सोलापूरचा आहे, हे माझ्या राज्याचा व्यक्ती म्हणून शिंदे साहेबांनी काम केलं. शिंदे साहेब मी कुठला म्हणलं तर मी सोलापूरचा म्हणून सांगणारे शिंदे साहेब. त्यासाठी सोलापूरचं नाव हे दिल्लीच्या नकाशात करण्यासाठी आदरणीय सुशील कुमारजी शिंदे साहेबांना पुन्हा एकदा आशीर्वाद देण्यासाठी तुम्हाला आम्हाला सज्ज राहावं लागणार आहे मित्रांनो. तुम्ही परवाच बघितलं, गिरीश महाजन धुळे जिल्ह्यामध्ये सभा करत होते. गिरीश महाजनच्या स्टेजवर माजी आमदार जिल्ह्याच्या अध्यक्षांचे होते, बाचाबाची झाली, मारामारी झाली, बुटानं मारलं गेलं गिरीश महाजन साहेबाला. एक राज्याचा कॅबिनेट मंत्री, त्याला बुटान मारण झाली. कारण एवढा शेतकरी वैतागलेला आहे, कारण या सरकारचं प्रशासनावर धाक नाही. त्यासाठी या सरकारला हाणून पाडण्याची वेळ आहे. म्हणून म्हणून तुम्हाला सर्वांना कळकळीची विनंती करून सांगतो की येणारा काळ शिंदे साहेबाचा असला पाहिजे, येणारा काळ म्हेत्रे साहेबाचा असला पाहिजे. म्हणून येणाऱ्या 18 तारखेला सुशील कुमार शिंदे साहेबाला भरघोस असं मतदान देऊन निवडून द्यावं एवढीच विनंती करतो आणि माझी 2 मिनिटाची रजा घेतो. जय हिंद, जय भारत.